नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला 2 एकरचा खोडवा आहे. खोडवा व्यवस्थापन कसं केलं आहे ते पहा. याच्यामध्ये पाचट होती, पाचट अगोदर कुट्टी केली, त्यानंतर त्याच्या बगला फोडल्या व पाचटी भुजवून टाकली. बघा, पाचट काहीच दिसत नाही आता. एकदम व्यवस्थितपणाने पाचटीचा खत होतो व कुज होते. हे पहा, पाचट दाखवतो खाली. असं व्यवस्थितपणे पाचट ही झालेली आहे. प्रत्येक शेतकरी मित्रांनी पाचट हा कुजवावीच असं माझं मत आहे, कारण त्या पाचटीचे फायदे असंख्य फायदे आहेत. एकतर खत भेटतं. कसा वाटला हा आपला खोडवा? व्हिडिओसाठी प्लीज लाईक अँड सबस्क्राईबर करून घ्या.